आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. देशात 1 जूनपासून वाहन परवाना काढण्याच्या पद्धतीचा बदल होणार आहे. आता वाहन परवाना काढणाऱ्यांसाठी सतत RTO कार्यालयामध्ये खेटे घालावे लागणार नाहीत. खरं तर सरकारकडून आता ड्रायव्हिंग लायसन्स काढण्याची प्रक्रिया सुकर होत आहे. उपलब्ध असलेल्या वेळामध्ये ज्याला परवाना काढायचा आहे त्याला वाहन चालवण्याची चाचणी RTO कार्यालयात जाऊन द्यावी लागते. खूपदा या चाचणीसाठी अनेक महिने वाट पाहावी लागते, पण लवकरच या तक्रारीवरचं उत्तर मिळणार आहे. वाहन परवान्यासाठी शासकीय चाचणी केंद्राऐवजी खाजगी चाचणी केंद्रांना परवानगी देण्यात येणार आहे. एका माहितीनुसार खाजगी ड्रायव्हिंग सेंटर्सना ड्रायव्हिंग टेस्ट घेण्याचा परवाना दिला जाणार आहे. यामुळे प्रमुख भागांमध्ये चाचणी केंद्रांची संख्या वाढू शकणार आहे. त्यामुळे ड्रायव्हिंग लायसन्स करून घेण्याचा प्रक्रियेला वेग येऊ शकेल. या खाजगी टेस्ट सेंटर्सना केवळ वाहन परवाना देण्याची परवानगी मिळण्यासह अन्य वेगवेगळ्या प्रकारची प्रमाणपत्रही देता येतील, असाही विचार सरकारच्या वतीनं करण्यात येत आहे. याशिवाय वाहन परवान्यासाठीचा अर्ज देताना लागणाऱ्या कागदपत्रांची संख्या सुद्धा आता कमी करण्यात येणार आहे. लायसन्स दुचाकीसाठी आहे की चारचाकीसाठी आहे यावर परवान्यासाठी लागणारी कागदपत्र अवलंबून असतील. नव्या नियमांअंतर्गत प्रशिक्षण केंद्राकडे दुचाकी वाहनांसाठी किमान 1 एकर आणि चारचाकी वाहनांसाठी किमान 2 एकर रिकामी जमीन असणं आवश्यक असेल. याशिवाय या केंद्रांना आवश्यक ती प्रशिक्षण सुविधा सुद्धा उपलब्ध करून द्यावी लागेल. प्रशिक्षण देणारी व्यक्ती हायस्कूल डिप्लोमा किंवा तशीच दुसरी पदवी घेतलेली असावी. कमीत कमी 5 वर्ष वाहन चालवण्याचा अनुभव असावा. तसंच बायोमेट्रिक्स आणि IT सिस्टीमची माहिती असणं आवश्यक आहे. प्रशिक्षणाच्या बाबतीत या केंद्रांना लहान मोटार वाहनांसाठी 4 आठवड्यांमध्ये 29 तासांचं प्रशिक्षण द्यावं लागेल. त्यामध्ये 8 तासांची थिअरी आणि 21 तासांचं प्रात्यक्षिकांचं प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. तसंच 6 आठवड्यांमध्ये 38 तासांचं प्रशिक्षण दिलं जाणं अनिवार्य असेल. त्यात 8 तासांची थिअरी आणि 31 तासांचं व्यावहारिक प्रशिक्षण समाविष्ट असेल. सरकार देऊ करत असलेल्या या नवीन प्रक्रियेमुळे अनेक इच्छुकांना वाहन चालवण्याचा परवाना आता सहज हातात मिळू शकेल. त्यासाठीची प्रक्रिया आता या नव्या पद्धतीमुळे आणखी सुकर होऊ शकणार आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.